Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. विट्यातील श्री महालक्ष्मी नागरी सहकारी पतसंस्थेकडून ठेवींवर सर्वाधिक व्याजदराची घोषणा. ठेवीदारांना 10.50% आणि ज्येष्ठ नागरिकांना दिला जाणार तब्बल 11% व्याजदर. त्वरा करा आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. खानापूर आटपाडी मतदारसंघातून संजय काका पाटील यांच्या ताकदीत प्रचंड वाढ सुरू झाली आहे. केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या स्वागतासाठी खानापूर तालुका सज्ज झालाय. एकीकडे माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील आणि दुसरीकडे सुहास भैयांच्या गटाने जोरदार फिल्डिंग लावली आहे. तर ॲडव्होकेट वैभवदादा पाटील प्रचंड मोठी बाईक रॅली काढून विट्यात शक्ती प्रदर्शन करणार आहेत. एकीकडे सुहास भैया आणि दुसरीकडे वैभवदादा यांच्या टाईट यंत्रणेमुळे विटा शहर ब्लॉक होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. खासदार संजय काका पाटील यांनी सोशल मीडियाकडे लक्ष न देता ग्राउंड लेव्हलवर परफेक्ट नियोजन आणि अचूक मोर्चेबांधणी करत लोकसभा निवडणुकीत प्रचंड मोठी आघाडी घेतली आहे. लोकसभा मतदारसंघात असणाऱ्या प्रत्येक गावागावात मतदारांची बूथनिहाय बांधणी करून संजय काका पाटील यांनी विरोधकांना ग्राउंड लेव्हलवर मोठ्या पिछाडीवर टाकल्याचे पाहायला मिळत आहे. तासगाव, कवठेमहांकाळ आणि जत तालुक्यात संजय काकांनी जोरदार फिल्डिंग लावली असताना वनवे चालेल अशी परिस्थिती असणाऱ्या खानापूर मतदारसंघात काकांची ताकद अधिक वाढताना दिसून येत आहे. त्यानुसार केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा यांची उद्या शुक्रवार 3 मे रोजी दुपारी 3 वाजता विट्यातील महात्मा गांधी शाळेच्या मैदानात प्रचंड मोठी सभा आहे. या सभेच्या पार्श्वभूमीवर जोरदार तयारी करण्यात आली असून नागरिकांना बसण्यासाठी प्रचंड मोठे शेड उभारण्यात आले आहे. दुसरीकडे केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या स्वागतासाठी खानापूर तालुका सज्ज झाल्याचे पाहायला मिळत आहे. एकीकडे माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील आणि दुसरीकडे सुहास भैयांच्या गटाने जोरदार फिल्डिंग लावली असल्याचे दिसून येत आहे.
तर आमदार गोपीचंद पडळकर, तानाजी पाटील, ज्येष्ठ नेते अशोकभाऊ गायकवाड आणि देशमुख सरकारांसोबत महायुतीच्या नेत्यांनी या सभेच्या निमित्ताने जोरदार तयारी केली आहे. तर ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली विट्यात शक्ती प्रदर्शनाची तयारी करण्यात आली असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यानुसार उद्या दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास तब्बल 1,500 दुचाकी रस्त्यावर उतरवून वैभवदादा पाटील शक्ती प्रदर्शन करणार आहेत. एकीकडे सुहास भैया आणि दुसरीकडे वैभवदादा विटा शहर ब्लॉक करण्याची शक्यता आहे. त्यामुळे खानापूर रस्त्यावरील मार्केट यार्ड परिसर, लेंगरे रस्त्यावरील राजे नवरात्र मंडळ परिसर आणि नेवरी रस्त्यावर डायमंड बॅटरीपासून रस्त्यालगत चारचाकी गाड्यांसाठी पार्किंगची सोय करण्यात आली आहे. तर दुचाकीसाठी नगर परिषद गाळा क्रमांक 2च्या पटांगणात पार्किंगची सोय करण्यात आली आहे. एकूणच विट्यातील राजकीय वातावरण टाईट झाले असून परिसरात संजय काका पाटील मोठ्या आघाडीवर असल्याचे दिसून येत आहेत. खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव 100% द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क 8554848714.
Geo Marathi, ते धडक ते धडक.